नमस्कार मित्रांनो, एम डी टेक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जे सर्वेक्षण चालू आहे, ग्रामीण भागात जे घरकुलाचं सर्वेक्षण चालू आहे, त्यामध्ये सेल्फ सर्वे असतील, असिस्टंट सर्वे असतील, ते सुरू आहेत. याच्या माध्यमातून आपण घरकुलसाठी पात्र आहात का याची पात्रता तपासणी केली जाते आणि जर आपण पात्र असाल तर आपल्याला या ठिकाणी लाभ देखील दिला जातो. परंतु या सर्वे दरम्यान बऱ्याचशा नागरिकांना अनेक अडचणी उद्भवत आहेत. बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रश्न विचारले, काही जणांनी कॉल करून देखील प्रश्न विचारले की जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांचंच जे उत्तर आहे, जे सर्वांनाच प्रश्न पडणारे आहेत, त्या प्रश्नांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपल्या मनात जे काय प्रश्न निर्माण झाले आहेत त्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळून जाईल. आता जास्त प्रमाणात जे प्रश्न विचारलेले आहेत आणि ज्या प्रश्नावर जास्त फोकस केलेला आहे तेच प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण प्रत्येक प्रश्न जर या ठिकाणी कव्हर करायचा म्हटला तर प्रश्न भरपूर आलेले आहेत, परंतु जे प्रश्न सर्वांनाच पडतात असे प्रश्न आपण घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता यामध्ये मूळ विषय की या सर्वेची लास्ट तारीख काय, हा सर्वे आपल्याला कधीपर्यंत करता येणार, हा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता. तर एक लक्षात घ्या, पंचवीस एप्रिल ही लास्ट तारीख सध्या तरी देण्यात आलेली, यामध्ये वाढ होऊ शकते, अद्यापर्यंत असं काही अपडेट आलेलं नाही, परंतु पंचवीस एप्रिलपर्यंत हा सर्वे आपल्याला सेल्फ सर्वेच्या माध्यमातून करावा लागणार आहे. त्यानंतर ग्रामसेवक म्हणजे जे असिस्टंट नेमलेले आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्या अर्जाची तपासणी केली जाणार आहे. यासाठी तीस एप्रिल ही तारीख देण्यात आलेली आहे, म्हणजे तीस एप्रिलपर्यंत हे सर्वे आपले अप्रूव्हल केले जातील किंवा पुढे पाठवले जातील. त्यामुळे आपल्याला सेल्फ सर्वे करण्यासाठी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही शेवट तारीख सध्या आहे. यामध्ये जर काही अपडेट आलंच किंवा जर तारीख वाढून मिळालीच तर आपल्याला ग्रुपवर देखील अपडेट दिलं जाईल. जर आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आमच्या जॉईन नसाल किंवा टेलिग्राम चॅनलवर जर जॉईन नसाल तर आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जॉईन देखील देखील होऊ शकता, जेणेकरून असं आलेलं छोटं मोठं अपडेट आपल्याला त्या ग्रुपच्या माध्यमातून मिळून जाईल. त्यानंतर आणखी एक प्रश्न होता, जर याआधी लाभ घेतला असेल तर, हे बघ, सर्वे करताना तुम्ही याआधी लाभ घेतला असेल तर देखील तुम्हाला सर्वे करता येतो, परंतु या पंतप्रधान आवास योजनेची अटच अशी आहे, जर तुम्ही याआधी लाभ घेतलेला असेल तर त्याच व्यक्तीला, त्याच कुटुंबाला परत शासन लाभ कसा देणार, ही गोष्ट महत्त्वाची. त्यामुळे जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी सर्वे करता येतो, सर्वे करता येत नाही अशातला विषय नाही, सर्वे करता येतो, परंतु ते पुढचा विषय राहिला, तुमचा अर्ज त्या ठिकाणी बाद केला जाऊ शकतो, कारण परत लाभ एका व्यक्तीला देणं शासन टाळणार आहे, हे लक्षात असू दे. या प्रश्नाचं उत्तर एवढंच. या पुढं बाकीचं कुणाला मिळालं, कुणाला नाही मिळालं, कुणाला दोन दोन मिळाले, पण त्याचे वेगळे वेगळे कारणं असू शकतात, त्याबद्दल आपण या ठिकाणी बोलणारही नाहीत. परंतु जर तुमचा याआधी तुम्हाला लाभ मिळाला असेल तर तुम्ही सेल्फ सर्वे करू शकताय, परंतु परत लाभ मिळणार किंवा नाही याची शाश्वती या ठिकाणी आपण देऊ शकत नाही. आता ड यादीमध्ये नाव कोणाचे येणार, हा बऱ्याच जणांना प्रश्न विचारला होता की कुटुंबातील सदस्याचे येणार की आमचं येणार, कुटुंब प्रमुखाचं येणार. मुळात तुम्ही सर्वे करताय, सर्वे हा कुटुंब प्रमुखाच्या नावाने करताय हे लक्षात असू द्या. कुटुंब प्रमुखाच्या नावाने सर्वे करताय, त्या ठिकाणी फक्त तुमच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती देताय. मग सदस्यांची फक्त माहिती देताय, कारण सदस्यांची माहिती का मागितली जाते की कोण या कुटुंबात कोण कोण सदस्य आहेत आणि या सदस्यापैकी याआधी कोणी लाभ घेतला आहे का हे तपासण्यासाठी सर्व कुटुंबातील सदस्यांची त्या ठिकाणी माहिती विचारली जाते. त्यामुळं कुटुंब प्रमुखाचंच नाव आपल्याला त्या ठिकाणी ड यादीमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतरच एक प्रश्न होता, एका मोबाईलमधून किती अर्ज करता येतील? मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणीबद्दल जे का चुका करू नका, हा जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे त्याची लिंकसुद्धा तुम्हाला आय बटनमध्ये दिलेली असेल. त्या व्हिडिओमध्ये देखील आपण सांगितलं होतं की एका मोबाईलवरून तुम्ही सर्वे करू शक <coughs> सॉरी तुम्ही अनेक सर्वे करू शकताय, परंतु तुमचा पहिला सर्वे अपलोड झाला आहे याची खात्री केल्याशिवाय तुम्ही लॉग आउट करू नका. शक्यतो प्रत्येक वेळेस सर्वे करताना, सेल्फ सर्वे करताना वेगवेगळाच मोबाईल वापरण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सर्वे करू शकता, करायला काय अडचण नाही. जर तुमच्याकडे पर्याय उपलब्धच नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, परंतु तुमचा पहिला केलेला सर्वे जोपर्यंत सर्व्हरवर तुम्ही अपलोड करत नाही तोपर्यंत तो तो जी प्रो ती जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल लॉग आउट करू नका. कारण ती प्रोफाईल लॉग आउट केल्यानंतर परत तुम्ही जर तो सर्वे अपलोड करायला गेला तुम्हाला ऑलरेडी ते एक्झिट दाखवतं, ते आधार नंबरही एक्झिट दाखवतो, तुमचा सर्वे पूर्ण झालेला नसतो, अशा अडचणी तुम्हाला निर्माण होतात. त्यामुळे एक तर सर्वे पूर्ण शंभर टक्के अपलोड झाला याची खात्री करूनच लॉग आउट करू करा, अन्यथा अशा पद्धतीनं किंवा वेगवेगळ्या डिव्हाइसमधून एक एक सर्वे करण्याचा प्रयत्न करा. आई वडिलांना लाभ मिळाला असेल तर, जर तुम्ही विभक्त असाल, अठरा वर्षापेक्षा वेगळे असाल तर तुम्ही देखील त्यासाठी जर तुम्ही पात्र असाल, तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही पात्र असाल, आई वडिलांना जरी लाभ मिळाला असेल तरी देखील तुम्ही सेल्फ सर्वे करू शकता, तुम्हाला देखील या ठिकाणी लाभ मिळू शकतो. परंतु तुम्ही त्या ठिकाणी सर्व क्रायटेरिया, सर्व पात्रता, सर्व निकष यामध्ये पात्र असणं आवश्यक आहे. किती दिवसात मंजूर होईल? सगळ्यात अर्ज केलाय पण मिळणार कधी, हा जो का विषय आहे हा सर्वांच्या मनात येणारा विषय. आता लक्षात घ्या, सध्या जे घरकुल मिळत आहेत ग्रामीण भागामध्ये, हे तुम्हालाही तुमच्या लक्षात आलं असेल की हे नावं कधी लावलेले आहेत. हे जे सध्या नावं लावलेले आहेत हे दोन हजार अठरामध्ये प्रपत्र ड यादीमध्ये नाव समाविष्ट केलेत, त्या लोकांना सध्या घरकुल जे मिळत आहेत ते त्या लोकांना मिळत आहेत. मग शासनाचं टार्गेट किती येतं, कसं येतं, शासनाची प्रक्रिया कशी राबवली जाते, शासन कोणत्या नियम अटी कोणाला प्रथम प्राधान्य देतं, यानुसार तुमचा नंबर कधी लागेल, याला कालावधी लागू शकतो, दोन वर्षात येऊ शकतो, एक वर्षात येऊ शकतो किंवा तीन चार वर्षे लागू शकतात. अठरामधले सर्वे केलेले जर आज घरकुल येत असतील तर जवळपास सहा वर्षानंतर हे घरकुलं वाटप होत आहेत. त्यामुळे या ड यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट झालं म्हणजे आपल्याला घरकुल कधी मिळेल याची म्हणजे फिक्स असं काही सांगता येत नाही, परंतु तुमचं जे काय अर्जाची तपासणी छाननी तुम्ही ड यादीमध्ये समाविष्ट झालात की तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी लाभ मिळेल हे लक्षात ठेवा. हां, याचा निश्चित कालावधी सांगता येणार नाही की तुम्हाला सहा महिन्यात मिळेल किंवा एक वर्षात मिळेल, कारण जे शासनाचं टार्गेट असेल, जे प्रोग्राम आहे त्या प्रोग्रामनुसार हे राबवलं जातं. त्यामुळे निश्चित तारीख आपण या ठिकाणी सांगू शकत नाही. परंतु यामध्ये प्राधान्यक्रम असतं, ज्यामध्ये आधी विधवा महिला, अपंग व्यक्ती असतील यांना आधी प्रथम प्राधान्य दिलं जातं, त्यानंतर सर्वसामान्य तुमच्या उत्पन्नाचा स्रोत वेगवेगळ्या गोष्टीनुसार या ठिकाणी तुम्हाला हळूहळू हळूहळू प्रॉपरेट म्हणजे जे काही प्राधान्य आहे ते प्राधान्यक्रमानं तुमची निवड केली जाते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर बँक अकाउंट कोणास द्यावं, तर ऑफकोर्स बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारला की बँक अकाउंट अकाउंट कोणास द्यावं. ज्या कुटुंब प्रमुखाचा तुम्ही सर्वे करता त्या कुटुंब प्रमुखाचं तुम्हाला बँक अकाउंट द्यायचं आहे, हे लक्षात असू द्या. आणि बऱ्याच जणांकडून आणखी एक विषय होता की बँक अकाउंट नसेल तर तर बँक अकाउंट नसेल तुम्ही त्या ठिकाणी स्किप देखील करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी टिक मार्क करायला एक ऑप्शन येतो, त्या ठिकाणी टिक मार्कवर क्लिक करायचं आणि नेक्स्ट करायचं. त्या ठिकाणी त्या टिक मार्कवर क्लिक करून तुम्ही नेक्स्ट म्हणजे तुम्ही नंतर पासबुक जमा करू शकता असं तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेलं आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. आधार व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम आहे. आधार व्हेरिफिकेशनबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील चर्चा केली होती की ॲज पर आधार जे नाव आहे आणि ॲज पर जे नंबर आहे यामध्ये थोडीही चूक करू नका. एकही जर चूक चूक तुम्ही त्या ठिकाणी केली तर तुम्हाला त्या ठिकाणी अडचणी येणारच आहेत. त्यामुळे चूक शक्यतो आधारच्या नावामध्ये किंवा आधार नंबर टाकताना टाळा. आणि बऱ्याच जणांना जॉब कार्ड व्हेरीफाय करताना देखील प्रॉब्लेम येतो. आता जॉब कार्ड व्हेरीफाय करताना का प्रॉब्लेम येतोय, तर जॉब कार्ड व्हेरीफाय करताना तुम्ही कुठेतरी पेज देता किंवा त्या त्या जॉब कार्ड नंबरमध्ये तुम्ही पाहिलं असेल की ऑब्लिक आहे, डॅश आहे, हे डॅश ऑब्लिक जे आहेत किंवा प्रत्येक तुम्ही डॅशच्या किंवा ऑब्लिकच्या नंतर पेज देता तर त्या ठिकाणी पेज नसतो. त्या ज्या चुका आहेत या चुका तुम्ही करता त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येते, जॉब कार्ड तुमचं व्हेरीफाय होत नाही किंवा इनव्हॅलिड दाखवतं. असे जे काही विविध जॉब कार्डबद्दलच्या अडचणी आहेत त्या फक्त काहीच नाही. तुमचा जॉब कार्ड नंबर जर तुम्हाला कन्फर्म असेल, तुमचा जॉब कार्ड नंबर फक्त टाकताना कुठेही पेज द्यायचा नाही, जशाल तसे ॲज it is जसे चिन्ह आहेत, जसं ऑब्लिक असेल, डॅश असेल, ॲज it is टाकण्याचा प्रयत्न करा. विनाकारण कुठे पेज द्या, कुठं काय करा, ह्या गोष्टीमुळे तुम्हाला त्या ठिकाणी अडचणी येतात, त्यामुळे ते व्हेरीफाय होत नाही. त्याचे जे जे जेवढी त्याची रचना आहे, जे काय त्याची संख्या आहे त्या आकड्याची, ती कमी प्रमाणात होते, त्यामुळे तुमचा पूर्ण जॉब कार्ड नंबर बऱ्याच वेळा ते त्या ठिकाणी बसत नाही, त्यामुळे असा प्रॉब्लेम तुम्हाला उद्भवतोय. आता याच्या व्यतिरिक्त जरी आपले काही प्रश्न असतील, जवळपास तर सर्वसामान्य जे काय प्रश्न आपल्याला पडणार होते ते सर्व प्रश्न कव्हर करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त आपल्या मनात काही शंका असतील, अजूनही काही आपले काही प्रश्न असतील, जेन्युइन एखादी इंडिव्हिज्युअल अडचण जी आपल्या स्वतःलाच येत असेल त्याची देखील आमच्यापर्यंत माहिती द्या, आम्ही त्याला देखील आपल्याला देखील सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं असंच महत्त्वाचं आणि नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.